MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड परिसरात गाढवांचे कळप उभ्या पिकात शिरून हातातोंडाला आलेले पीक खाऊन फस्त करत असल्यानं शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून या मोकाट गाढवांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा सोमवारी सव्वीस फेब्रुवारीपासून म्हसवड पोलीस ठाण्यासमोर म्हसवड शहरालगतचे शेतकरी बांधव बेमुदत उपोषण करणार आहेत. म्हसवड शहरामध्ये अनेकांनी गाढवे मान नदीतून चोरटी वाळू वाहतुकीचा व्यवसाय करण्यासाठी पाळलेली आहेत. या गाढवांच्या माध्यमातून म्हसवड नदीपात्रातून चोरटी वाळू वाहतूक करून संबंधित गाढवांचे मालक गले गठ्ठ झालेले आहेत. मात्र एवढे पैसे कमावूनही संबंधित मालक त्यांच्या गाढवांना घरासमोर लावणीला बांधण्याऐवजी वाळूची वाहतूक करून झाल्यानंतर मोकाट करण्यासाठी सोडून देत असतात. दिवसभर शेतकरी या गाढवांचे आणि त्यांच्यापासून होणाऱ्या शेतातील पिकांचे नुकसान टाळण्यासाठी पहारा देत असतात. मात्र मध्यरात्रीपासून ते सकाळी सात वाजेपर्यंत अनेक गाढवे ठिकठिकाणी शेतातील उभी पिके फस्त करत असल्याने शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात येत असून या गाढवांच्या संदर्भामध्ये अनेक वेळा निवेदने तक्रारी देऊ नये, प्रशासन कसलीही दखल घेत नाही. सदर गाढवे शेतकऱ्यांच्या शेताचे मोठे नुकसान करत असून शेतकरी वर्ग कंगाल होत चालला आहे. मात्र दुसरीकडे याच गाढवांच्या सहाय्याने दोन नंबर वाळू व्यवसाय करून गाढवांचे मालक गली लठ्ठ झालेले आहेत. तरीही गाढवांना चारा विकत घेऊन चालण्याऐवजी शेतकऱ्यांच्या शेतात सोडून निर्धास्त राहत असल्याने शेतकरी वैतागून गेलेला आहे. म्हसवड शहरामध्ये अशी गा शेकडो गाढवे संबंधित मालकाने पाळलेली आहेत. मात्र काम झाल्यानंतर ही गाढवे मोकाट सोडली जात आहेत. परिणामी ही गाढवे शेतात शिरून शेतातील पिके फस्त करत असल्याने शेतकरी वर्ग अडचणीत आला आहे. या गाढवांचा बंदोबस्त संबंधितांनी करावा, अन्यथा सव्वीस फेब्रुवारी रोजी म्हसवड पोलीस ठाण्यासमोर शेतकरी बेमुदत उपोषण करणार असल्याची माहिती सलीम पटेल यांनी दिली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.